कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी लूटमारीचा व्यवसाय स्वीकारलेल्या आणि याच लूटमारीच्या गुन्ह्यात वर्धा कारागृहात शिक्षा भोगणाऱ्या 20 वर्षीय महिला कैद्याची प्रसूती महिनाभरापूर्वी झाली. पुत्रप्राप्ती झाल्याने ही महिला कैदी आनंदात होती, मात्र एक छोटा जीव बंदिस्तात होता. यावर वर्धा जिल्हा कारागृह प्रशासनाने सदर महिला कैद्याच्या बाळाचं बारसं कारागृहातच घालण्याचा निर्णय घेतला आणि बंदिवासाचं जीवन जगणाऱ्या मातेच्या चेहऱ्यावर एक वेगळं समाधान पाहायला मिळालं.
आशिका विकास खोटे ही या कारागृहात 9/4/2016ला दाखल झाली होती. 392मधली बंदी आहे, न्यायाधीन बंदी आहे. ती येताना प्रेग्नंट होती आणि ती आतापर्यंत इथंच होती आणि ती तिचे दिवस पूर्ण झाल्यामुळे सामान्य रुग्णालयात पाठवलं आणि तिथं 14 ऑगस्ट रोजी तिने मुलाला जन्म दिला. तर तिचा मुलगा आत्ता सध्या या कारागृहातच आहे. प्रचलित किंवा सामाजिक नियमानुसार लहान मुलांचं बारसं करतात, तर तिथं घरी नसल्यामुळे आपणच तिच्या मायबाप या दृष्टिकोनातून चैतन्य सेवाभावी संस्था यांना पाचारण करून आज तिचं मुलाचं बारसं नामकरण विधी करायचं ठरवलं.
ही संपूर्ण प्रक्रिया कायद्याच्या चौकटीत राहून वर्धा कारागृह प्रशासनाने पूर्ण केली, ज्यात जन्मदाता मातेच्या आनंदासह सर्वोच्च असणाऱ्या घटनेचं तंतोतंत पालन केलं गेलं.
कारागृहामध्ये देखील एक समाजाचंच आपलं एक आपण ऋण समजून इथे देखील आपण त्या व्यक्तीला परकणं समजून एक चैतन्य सेवाभावी संस्थेमार्फत आम्ही अधीक्षकांची परवानगी घेऊन इथे नामकरण विधीचा कार्यक्रम केला. तसंच आम्ही आमंत्रित केलं बालकल्याण समिती अध्यक्ष डॉक्टर संगीता धनाढ्य ह्या देखील आल्या आवर्जून आणि सर्वांनी बाळाला जे गिफ्ट दिल्या वस्तू, कपडे हे ते छोटे वगैरे हे म्हणजे आणि पाळणा वगैरे की कारण जे बघितलं आणि ऐकलं होतं की कृष्ण देखील एका कारागृहात जन्म घेतला होता, तसंच मला आज पहिल्यांदा बघायला मिळालं. मला आज पहिल्यांदा बघायला मिळालं की कारागृहामध्ये ह्या बाईनी बाळाला जन्म दिला आणि अगदी तो बाळसुद्धा सुदृढ आहे आणि त्याच्यामुळे कुठेही निडर होता ती आज तटस्थ उभी राहून आपल्या बाळाला इथे जन्म देऊन बाळाचं संगोपन करत आहे आणि त्यामुळे चैतन्य सेवाभावी संस्थेने हा उपक्रम हाती घेतला.
पोटाची खळगी भरण्यासाठी गुन्ह्याची वाट पत्करलेल्या गुन्हेगारास शिक्षा, तर दुसरीकडे पृथ्वीतलावर जन्माला आलेल्या या बाळाचं बारसं कारागृहातच घालून जन्मदाता मातेच्या चेहऱ्यावर आनंद पाहण्याचा एक छोटासा प्रयत्न वर्धा जिल्हा कारागृह प्रशासनाने करत माणुसकीचं दर्शन घडवलंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
मी सगळ्यात अगोदर सगळ्यांचे धन्यवाद मानते. इथे कार्यक्रम झाला त्याच्याबद्दल पण धन्यवाद. आणि माझ्या बाळाचं नामकरण वगैरे झालं त्याच्याबद्दलही धन्यवाद. बायांनी वगैरे सपोर्ट केला मला, माझ्या बाळाची काळजी वगैरे घेतली त्याच्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. खूप वाईट वाटते इथे, म्हणजे तो झाला शिकून त्याला मोठं करणार, चांगले संस्कार देणार.
Surendra Ramteke, SBN Maharashtra, Wardha.